आणि त्यांनी ते रूल काढून टाकले आणि ह्या मागच्या दहा दिवसामध्ये निघाले. तो मुद्दा सुरुवातीला नव्हता, पण आपण तो तत्काळ त्याच दिवशी ऍड केला आणि सगळ्या परिपत्रकामध्ये डिस्ट्रीब्यूट केला. जागृती होत आहे. आता या संदर्भामध्ये मी म्हणेल की मेल नर्सेस बचाव समिती वगैरे काय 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 झालेलं आहे. नाही आहे, आम्हाला फक्त विरोध करायचा आहे, आम्हाला राजकारण करायचं असं दिसतंय.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
त्यांनी आज यायचं होतं, मी काल बोललो होतो, आपण येऊ शकता. आमचे या संघटनेचे दरवाजे नेहमी तुम्ही प्रवेश करण्याची गरज नाही, पण लढा कोणाचा आहे?
आयबीसेफ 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 आयबीसेफ.
हा लढा तुमचा आमचा सर्वांचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला इथं येणं गरजेचं आहे.
आमचा वाटा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
म्हणून हे अखंड आपण जे परिश्रम घेत आहे त्या परिश्रमामध्ये संघटनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचा प्रत्येक सदस्यांचा वाटा,
आमचा वाटा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आमचा वाटा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अर्थसंकल्पात पंधरा टक्के वाटा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
प्रत्येक सदस्यांचा वाटा तो आपण निषेध केला चार जूनच्या बैठकीमध्ये आणि आम्ही अगोदर बनवले
आज तुम्ही इथे आंदोलन करत आहात आझाद मैदानावर, नेमकं काय काय मागण्या?
आज All India Backward Classes Employees Federation हे मागासवर्गीय कर्मचारी अधिकाऱ्यांचं संघटन आहे, ज्याला आम्ही आयबीसेफ म्हणतो.
होते rule. आहे त्याला जो आमचा विरोध आहे, नियुक्ती असेल पद्धतीने त्यांचे प्रमोशन रोखले गेले,
या आयबीसेफच्या माध्यमातून आज या ठिकाणी ही निदर्शनं, धरणे आम्ही या ठिकाणी उभे आहोत.
त्यावरती सगळ्यांवरती परीक्षा लादली, नंतर वयोमर्यादित कालावधी संपण्यासाठी परीक्षा लादली, यावरही चर्चा झाली.
विषय असा आहे की सत्तरच्या दशकामध्ये
तुमच्या तुमच्या आमच्या ज्या प्रशासकीय बदल्या आहेत त्या बदलीचा विचार होऊ नये आणि फक्त
अनुसूचित जातींच्यावर झालेल्या अन्यायाची दखल घेऊन राज्य सरकारने तत्कालीन विधान परिषदेचे अध्यक्ष सभापती सन्माननीय वि स पागे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती.
तक्रार आणि विनंतीवर आधारित सुखकर मार्ग असा सुचवले आणि माननीय सचिव यांना तो मान्य होता, पण त्यावेळेस जॉईंट सेक्रेटरी आणि ॲडिशनल सेक्रेटरी यांना तो
त्या समितीने वेगवेगळ्या शिफारशी केलेल्या आहेत, नव्याण्णव शिफारशी आहेत.
तो निवेदनामध्ये भाग बनवून ठेवला, पण माननीय सचिव यांनी मान्य केलं
या शिफारशींचा अहवाल त्यांचा एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांनी विधिमंडळाला सादर केला.
काही कारण नाही आहे
शहात्तरला दोन्ही सभागृहात चर्चा झाली आणि एकोणीसशे एकोणऐंशीच्या एकवीस जूनला जी आर झाला, शासन निर्णय झाला.
प्रशासकीय बदल्या करण्याचं काही एक कारण नाही. हा मत त्यावेळेस मान्य म्हैसकर साहेबांचा होता
शासन निर्णय असा झाला की अनुसूचित जातीच्या उत्थानासाठी, प्रगतीसाठी, विकासासाठी राज्याच्या अर्थसंकल्पातला पंधरा टक्के वाटा देण्यात यावा.
त्यावेळेच्या निवेदनावर आले ते सुद्धा आपल्याकडे आहे. तर मी म्हणेन पदनाम बदलाच्या संदर्भात दोन हजार चौदा पासूनची लढाई चालू आहे.
आता गंमत अशी आहे की राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आत्ताचे सुद्धा आणि ज्या वेळेला चंद्रकांत हांडोरे सामाजिक न्यायमंत्री होते त्याही वेळेला त्यांची अशी म्हणणं होतं, त्यांच्या अशा स्टेटमेंट आहेत की अर्थसंकल्पातला आमचा जो वाटा आहे तो आम्हाला देण्याच्या ऐवजी इतर वेगवेगळ्या योजनांच्यासाठी राज्य सरकारच्या वतीने खर्च केला जातो.
पंधरामध्ये आपलं निवेदन पहिल्यांदा योगायोग दोन हजार चौदाच्या या संघटनेच्या अधिवेशनामध्ये आम्ही तो टेबल टाकला, टेबल मध्ये आलेला
आज प्रश्न असा आहे, विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप आहेत, फ्रीशिप आहेत, फेलोशिप आहे, परदेशी शिक्षणाचा विषय आहे, पैसा नाही या सबबीखाली अर्थमंत्री असलेले अजितदादा या गोष्टीला नकार देतात.
बदल द्यावं हे त्यामुळे आपला त्यामुळे जे अन्याय
विधिमंडळात ते म्हणतात पीएचडी करून विद्यार्थी काय दिवे लावणार आहेत. बाबासाहेबांनी सांगितलं शिक्षण घ्या, शिक्षणाशिवाय तुमची प्रगती नाही. आज शिक्षणासाठी हा जो निधी आहे तो उपयोगात आला असता, परंतु राज्याचे राज्यकर्ते जे आहेत गेल्या कित्येक वर्षी अजितदादांच्याकडेच अर्थ खाता आहे. कशासाठी हे अर्थ खातं त्यांच्याकडे आहे? त्यांची ही मेरिट आहे का की सामाजिक न्याय खात्याचा विधी निधी जो आहे तो दुसरीकडे वळवायचा? त्याच्यामुळे विकासाच्या ज्या बाबी आहेत, अनुसूचित जाती जमातीच्या साठीच्या जे विकासाच्या योजना आहेत त्या योजना योग्य पद्धतीने राबवल्या जात नाही, पैसा मिळत नाही, तो पैसा नसल्यामुळे त्या योजनांच्यावर खर्च करता येत नाही आणि ही सगळ्यात मोठी आमची अडचण आहे. आमचं म्हणणं असं आहे की आमचा जो पंधरा टक्क्याच्या वाट्याचा जी आर एकोणीसशे एकोणीसशे एकोणऐंशीच्या एप्रिल जून एकवीसला झालेला आहे, त्याची अंमलबजावणी राज्य सरकारने करावी. पदोन्नतीतल्या आरक्षणासंदर्भात दोन हजार सतरा पासून आम्ही सातत्याने भांडतो आहोत. अजितदादाने एकवीस साली एकोणीसशे एकवीस साली एक जी आर काढला उपमुख्यमंत्री असताना, त्याच्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमातीचं जे पदोन्नतीतलं आरक्षण आहे हे थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज सतरा आणि आठ वर्ष झालेत, आज अनुसूचित जाती जमातीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रमोशन पासून वंचित ठेवलेला आहे. हा सगळा जो विषय आहे हा येतो अर्थसंकल्पावर आणि आमच्या वेगवेगळ्या मागण्यांच्यावर. आमची राज्य सरकारला आपल्या माध्यमातून आजच्या ह्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून विनंती आहे की आमचा हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून राज्याचे मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील यांनी पुढाकार घ्यावा. कारण एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे मागच्या वेळेला सामाजिक न्याय खातं होतं, सामाजिक न्याय खात्याच्या ज्या व्यथा आहेत त्यांना माहिती आहे. तेव्हा ह्या तिघांनी ह्या आपल्या अनुसूचित जातीच्या अनुसूचित जमातीच्या ज्या योजना आहेत ह्या योजनांच्यासाठीचा निधी आहे तो निधी इकडे वळवला जाणार नाही तर कुठे, याच्यासाठी कर्नाटक, आंध्र, तेलंगणाच्या सारखा कायदा राज्यामध्ये करावा अशी आमची या निमित्ताने मागणी आहे.
आमचा हक्क
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आमचा हक्क.